होय, तुमची एक चूक तुम्हाला karjmafiपासून वंचित ठेवू शकते. सध्या सरकारच्या सूचनेनुसार बँकांच्या माध्यमातून शेतकऱ्यांवर असलेल्या शेती कर्जाच्या संदर्भातील माहिती गोळा करणं सुरू आहे. ती माहिती गोळा करत असताना ते तुमच्याकडे येऊ शकतात. तुमच्याकडे आल्यानंतर ते गौड बंगाल करू शकतात आणि तुम्हाला karjmafiपासून वंचित ठेवू शकतात. सरकारला karjmafi करण्याचं जीवावर आलेलं आहे. त्या संदर्भात आपण काय काळजी घेतली पाहिजे सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar kharat patil. आपणा सर्वांना परिचित आहे की यांनी आपल्याला शब्द दिला होता, परंतु यांना karjmafi करायची नव्हती. भूतो न भविष्यते शेतकऱ्यांचं जे आंदोलन झालं त्यानंतर यांनी तारीख दिली. तारीख दिल्यानंतर यांना समिती नेमावी लागली. यांनी ती समिती नेमली तेव्हा मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की तीस जूनच्या आत karjmafi करणार. माननीय उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं की येत्या बजेटमध्ये karjmafiसाठी तरतूद करणार. आणि सध्या राज्याचे कृषी मंत्री जे आहेत ते गळा सुकेपर्यंत ओरडू ओरडू सांगत आहेत की सरकार तीस जूनच्या आत शेतकऱ्यांची karjmafi करणार म्हणजे करणार. हे खऱ्या अर्थाने शेतकरी आंदोलनाचं यश आहे. त्यामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँकांकडनं शेतकऱ्यांवरचं जे कर्ज आहे त्या संदर्भातल्या माहितीची जुळवाजुळव करण्यात सुरुवात झालेली आहे. या माध्यमातून अनेक जिल्ह्यांमध्ये ही सध्या माहिती गोळा केल्या जात आहे. त्या संदर्भात शेतकरी आपल्या युट्यूबच्या खाली कमेंट सुद्धा करतायत, मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतोय. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे यासाठी जी समिती नेमलेली आहे त्या समितीला एप्रिलच्या आत अहवाल सादर करायचा आहे. म्हणजे त्या समितीला काय सादर करायचं आहे तर एकंदर थकीत शेतकऱ्यांची संख्या किती आहे, एकंदर कर्ज किती वर्षापासूनचे थकीत आहेत, दुसरं म्हणजे कोणकोणत्या प्रकारचं कर्ज शेतकऱ्यांवर आहे आणि रेग्युलर किती आहे आणि एकंदर कर्जाचा आकडा किती आहे, सरकारला शेतकऱ्यांच्या संदर्भात किती तरतूद करावं लागेल आणि ते कर्ज किती माफ करावं लागेल या संदर्भातला जो संपूर्ण अहवाल असणार आहे. आणि ज्या अर्थी प्रवीण परदेशी हे माननीय मुख्यमंत्री यांचे प्रमुख आर्थिक सल्लागार आहेत आणि ते या समितीचे प्रमुख आहेत, याचा अर्थ स्पष्ट होतो की हे karjmafi सरसकट होणार नाही, ही प्रचंड अटी शर्तीची karjmafi होणार आहे. कमीत कमी कमीत कमी शेतकरी याच्यामध्ये कसे बसतील आणि जास्तीत जास्त जास्तीत जास्त सरकारला क्रेडिट कसं घेता येईल असा सगळा हा प्रयत्न चाललेला आहे. परंतु आपण सर्वांनी मिळून हे सगळे प्रयत्न हाणून पाडायचे आहेत. जिल्हा मध्यवर्ती बँकांच्या माध्यमातून थकीत आणि चालू कर्जदार यांच्याकडून जो यांच्याकडे जे आपलं सातबारा असेल, आधार कार्ड झेरॉक्स असेल, आट असेल, खाते क्रमांक असेल, मोबाईल नंबर असेल, आधार लिंक केलेला मोबाईल नंबर असेल, फार्मर आयडी असेल, तर या संदर्भातली चाचपणी किंवा त्या संदर्भातली माहिती गोळा करणं सुरू आहे. आता या संदर्भातली माहिती गोळा करत असताना मी तुम्हाला स्क्रीनवर एक नोटिफिकेशन दाखवतो आहे, जे आहे प्रवीण परदेशी म्हणजे सरकारच्या माध्यमातून बँकर समिती, राज्याची जी बँकर समिती आहे यांना एक नोटिफिकेशन देण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांना सांगितलेलं आहे की आपण बँकेच्या लेवलवर एक अधिकारी नियुक्त करण्यात यावा आणि त्या अधिकाऱ्याच्या माध्यमातून कर्जासंदर्भातली माहिती ही आम्हाला पाठवण्यात यावी आणि मग तशा पद्धतीची सगळी माहिती ही जमा करणं सुरू आहे. आणि राज्यस्तरीय बँकर समितीला जे राज्य सरकारचं पत्र गेलं होतं ते पत्र मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो आहे.
त्यानंतर राज्यस्तरीय बँकर समितीकडून एकतीस हजार कोटी रुपयाचं कर्ज शेतकऱ्यांकडे थकीत असल्याची सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. परंतु याच्यामध्ये चालू वर्षाचं कर्ज गृहीत धरण्यात आलेलं नाही. आता चालू वर्षाचा शेतकरी थकीत होईल मार्च नंतर, त्यानंतर तो याच्यामध्ये ऍड होईल. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आरबीआय काय सांगतं, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया सांगतं की जो शेतकरी रेग्युलर आहे याचा अर्थ असा होतो की त्याची कर्ज भरण्याची पत आहे, त्यामुळे त्याला karjmafi देऊ नये, जो थकीत आहे त्यालाच karjmafi द्यावी असे आरबीआय चे रूल सांगतात. म्हणून सरकार जे रेग्युलर आहे त्याची karjmafi करू शकत नाही, म्हणून सरकार हे थकीतची karjmafi करतं आणि रेग्युलर वाल्यांना प्रोत्साहनपर अनुदान देतं पन्नास हजार एक्स वाय झेड आपल्याला ते माहिती आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे काय आहे तर तुमची आर्थिक स्थिती सुद्धा यावेळेस तपासली जाणार आहे आणि तशा पद्धतीनं ही सगळी चाचपणी होऊन नेमक्या त्या शेतकऱ्याला ज्याला खरंच शेतीची गरज आहे, जो खरंच शेतीवर अवलंबून आहे, जो खरंच खंगला आहे, भंगला आहे, लगेच टू the point शेवटचा त्यालाच ती karjmafi करण्यात येणार आहे. मोठे शेतकरी याच्यातनं वगळण्यात येणार आहे. परंतु प्रश्न हा उपस्थित होतो आहे की जे सरकारच्या धोरणामुळं छोटा शेतकरी भरडला, मोठा शेतकरी भरडला, सरकारच्या धोरणामुळे छोट्या शेतकऱ्यालाही तोटा झाला, भाव न मिळाला, छोट्या आणि मोठ्या दोघांनाही तोटा झाला. त्याच्यामुळं कर्जमाफीचा हकदार हा मोठा शेतकरी सुद्धा आहे, छोटा शेतकरी आहे. त्याच्यामुळे सरकारनं असा भेदभाव करू नये. हे धोरणांद्वारे झालेली लूट आहे आणि karjmafi सारख्या योजनांच्या माध्यमातून ती लूट वापसी परत होती आहे. आता सगळ्यात महत्वाची बाब म्हणजे काय की या माध्यमातून काही माहिती लागली तर ती माहिती शेतकऱ्यांकडे ते बँकावाले जात आहेत, त्यांना विचारत आहेत. तर त्यावेळेस शेतकऱ्यांनी जी माहिती विचारल्या जात आहे त्या माहिती संदर्भात जर का काही सही वगैरे करायची असेल, काही कागदपत्र द्यायची असतील तर ती संपूर्ण माहिती जाणकार व्यक्तीला, एखाद्या हुशार व्यक्तीला सगळं दाखवावं, खातरजमा करावी, नंतरच बँकेला द्यावी. अशामध्ये अनेक असे प्रकरण सुद्धा व्हायला लागलेले आहेत की त्या शेतकऱ्यांकडनं नवजुनं करून घ्यायचं आणि तो कर्जमाफीपासून वंचित करायचा. त्यामुळं आता तुमच्याकडे बँकांवाले येतील, ते म्हणतील की तुम्ही आता ओटीएस करा, त्यानंतर ते म्हणतील तुम्ही आता नवजुनं करा, दहा टक्के भरा किंवा तुम्हाला आता दहा टक्के वाढवून देतो. मग त्या दहा टक्क्याच्या लालशेपायी तुम्ही जर का नवजुनं करणार असाल तर त्या ठिकाणी तुम्ही तुमच्या कर्जाचा तोटा करून घेतात. जे कर्ज तुमचं माफ होणार होतं ते तुम्ही तोट्यात जाणार आहात, हे तुम्हाला लक्षात घेणं गरजेचं आहे. आता या व्हिडिओचा खास हेतू हाच आहे की तुमच्याकडे ते येतील, नवजुनं करतो म्हणतील, दहा टक्के वाढून देतो म्हणतील, त्यांच्या आशेला भुलतापेला बळी पडू नका. तीस जून पर्यंत आता बँकेचं तोंड पाहायचं नाही. तीस जूनच्या त्या आत karjmafi जी होईल त्याच्यामध्ये जर आपण बसलो नाही तर मग त्यानंतर काय कार्यवाही करायची ते शेतकरी करू शकतात. अशा पद्धतीची एकंदर सर्व अपडेट होती. माहिती कशी वाटली कमेंट्स करून सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा आणि व्हिडिओ फेसबुकला बघत असाल तर त्या ठिकाणी सुद्धा आपलं पेज लाईक करा. धन्यवाद.